नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री आणि यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या पत्नी सौ शीतलताई संजय राठोड यांच्या वतीने दिग्रस येथे दरवर्षी संक्रांति निमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. याही वर्षी या हळदी कुंकवाचा विशेष महिलांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. येथील बालाजी संस्थानमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दिग्रस तालुका शिवसेना महिला आघाडीच्या विशेष सहयोगाने हा कार्यक्रम घेण्यात आला. 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे प्रभू श्री रामचंद्राचे मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होतो आहे. या निमित्त संपूर्ण देशामध्ये उत्साहाचे वातावरण आहे. दिग्रस येथे या कार्यक्रमाचं विशेष आयोजन करण्यात आलेलं आहे. संपूर्ण नगरीला सजवण्यात येत आहे. ठिकठिकाणी रोषणाई करण्यात आलेली आहे. विविध ठिकाणचे जे धार्मिक मंदिर आहेत त्यावर रोषणाई करण्यात आलेली आहे आणि 22 तारखेच्या कार्यक्रमाचं विशेष नियोजन देखील करण्यात आलेलं आहे. संपूर्ण शहर एका उत्साहाच्या वातावरणाने न्हावून निघालेलं आहे. दिग्रस शहरातील प्राचीन वैभव असलेल्या श्री राम मंदिरामध्ये या दिवशी विशेष कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. महाआरती होईल, याशिवाय महाप्रसादाचं वितरण देखील करण्यात येणार आहे. याशिवाय ठिकठिकाणी महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. दिग्रस येथील श्री मल्लिकार्जुन मंदिरामध्ये देखील याचं विशेष आयोजन करण्यात आलेलं आहे. संपूर्ण शहर भगव्या पताक्याने सजवण्यात आलेले आहे. ठिकठिकाणची आकर्षक रोषणाई आणि वेगवेगळे कार्यक्रम, संपूर्ण धार्मिक स्थळे याची स्वच्छता, सजावट देखील करण्यात येत आहे. पालेश्वर मंदिर, श्री कन्यका माता परमेश्वरी मंदिर, गणपती मंदिर, मल्लिकार्जुन महादेव मंदिर, याशिवाय शनिधाम परिसर या ठिकाणी देखील आकर्षक अशी रोषणाई करण्यात आलेली आहे. मल्लिकार्जुन मंदिरामध्ये या दिवशी भजनाचा कार्यक्रम आणि राम नाम जपमाळ आणि विशेष आरती अतिथींच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. आणि याशिवाय शनिधाम परिसरामध्ये महाप्रसादाचं देखील वितरण होणार आहे. विशेष आरतीचं आयोजन देखील या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. घंटीबाबा मंदिरामध्ये देखील या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमचं चॅनल बघत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा.